नमस्कार मित्रांनो, मी रोहित. शेतकऱ्यांसाठी एक आज आनंदाची बातमी आहे. पी एम किसान योजनेचा जो विसावा हप्ता आहे तो आता जमा होणार आहे मित्रांनो. त्या हप्त्या वाटपची तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. ती तारीख काय आहे, कधी जमा होणार आहे, या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी आर एम ऑनलाईन सेवा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. येथे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, नऊ पॉईंट सात करोड से अधिक पीएम किसान लाभार्थियों को वीसवीं किस्त हस्तांतरण. यामध्ये खाली बघा मित्रांनो, माननीय पंतप्रधान मंत्री द्वारा नौ पॉइंट सात करोड़ से अधिक पीएम किसान लाभार्थी को एक बटन दबाकर बीसवीं किस्त डिजिटल हस्तांतरण. बघा मित्रांनो, वाटप करण्याची तारीख सुद्धा दिलेली आहे, सेकंड ऑगस्ट दोन हजार पंचवीस अकरा वाजता, म्हणजेच दोन ऑगस्टला सकाळी अकरा वाजतापासून हप्ता वाटप करण्यात येणार आहे. तो हप्ता कधी पण पडू शकतो, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, त्याचा टाइम नसतो मित्रांनो. तुम्ही काही चिंता करू नका, या तारखेला तुमचा हप्ता पडेल. बघा, या ठिकाणावरून जे उत्तर प्रदेशमध्ये कार्यक्रम होणार आहे वाराणसीमध्ये, त्या ठिकाणावरून हा हप्ता वाटप होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी एक बटन दाबून हा हप्ता वाटप करणार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, मी मराठीमध्ये सांगतो, नऊ पॉईंट सात करोड पेक्षा जास्त पीएम किसान लाभार्थ्यांना वीसवा हप्ता हस्तांतरण केला जाणार आहे मित्रांनो. त्याची वेळ दोन ऑगस्टला सकाळी अकरा वाजतापासून सुरू होणार आहे. उत्तर प्रदेशच्या वाराणसीमध्ये जो काही कार्यक्रम होणार आहे त्या ठिकाणातून नरेंद्र मोदी हे हप्ता वितरित करणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. शेतकरी मित्रांना शेअर करा आणि आपल्या आर एम ऑनलाईन सेवा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.